राज्यात दर एक लाख लोकसंख्येमागे पोलिसांची संख्या एकशे पंचावन्न इतकी आहे. राज्यात आज एकवीस हजार आठशे एकतीस पदे रिक्त आहेत, ती किती दिवसात भरली जाणार आहेत? तसेच महिला पोलिसांची संख्याही कमी असून ती छत्तीस हजार नऊशे असून हे प्रमाण केवळ अठरा पूर्णांक एक टक्के आहे. सरकार ही सर्व पदे कधी भरणार, असा प्रश्न आमदार नाना पटोले यांनी विधिमंडळ अर्थसंकल्पीय अधिवेशनात अंतिम आठवडा प्रस्ताव दरम्यान दिनांक चोवीस मार्च रोजी दुपारी साडेचार वाजता दरम्यान उपस्थित केला.
अध्यक्ष महाराज, त्या दिवशी उत्तरामध्ये सांगण्यात येत होतं आम्हाला अध्यक्ष महाराज की राज्यामध्ये पोलिसांची मंजूर जी संख्या होती संख्या आहे आज राज्यात दोन लाख एकोणीस हजार आठशे बावीस आहे अध्यक्ष महाराज, पण प्रत्यक्षात एक लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे सत्तर पदे भरली गेलेली आहेत आणि एकवीस हजार एकशे आठ पदे रिक्त आहेत अध्यक्ष महाराज. हे किती दिवसात भरले जातील? पण अध्यक्ष महाराज याच्यामध्ये विशेष करून अध्यक्ष महाराज एक गोष्ट महत्वाची आहे की महिला पोलिसांची संख्या फार कमी अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, महिला पोलिसांची संख्या छत्तीस हजार नऊशे इतकी असून एकूण पुरुष पोलिसांच्या तुलनेत ही प्रमाण अठरा पॉईंट दहा टक्के इतकी कमी आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आमचं सरकार असताना आणि विशेष करून राज्याचे गृहमंत्री आर आर पाटील असताना त्यावेळेस विलासराव देशमुख साहेबांच्या काळामध्ये ही योजना आणली गेली होती अध्यक्ष महाराज. महिलांचं स्थान सुद्धा बरोबरीनं असावं हा मुद्दा त्या ठिकाणी घेऊन या राज्यामध्ये काम सुरू झालं. पण आज आपण पाहतोय की अठरा पॉईंट दहा टक्के इतके कमी महिला पोलिसांची संख्या या ठिकाणी पाहायला मिळते अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, राज्याची एकूण लोकसंख्या अंदाजित बारा कोटी त्र्याऐंशी लाख असून त्या तुलनेत दर लाख लोकसंख्ये मागे पोलिसांची संख्या केवळ एकशे पंचावन्न इतकी कमी आहे अध्यक्ष महाराज.